मॉर्निंग वॉकसाठी घराबाहेर पडलेल्या महिलेला तब्बल 15 भटक्या कुत्र्यांनी घेरून तिच्यावर हल्ला केल्याचा एक व्हिडिओ समोर आलाय. आणि धक्कादायक बाब म्हणजे महिला या कुत्र्यांच्या तावडीतून सुटका करण्याचा प्रयत्न करत होती असं दृश्यांमध्ये दिसतंय. मात्र सगळे कुत्रे महिलेच्या अंगावर धावून जात होते. महिलेला खाली पाडून तिचा चावा घेण्याचा प्रयत्न केला. अखेर या महिलेनं कशीबशी स्वतःची या कुत्र्यांच्या तावडीतून सुटका करून आपले प्राण वाचवले. हा धक्कादायक व्हिडिओ Hyderabad च्या मणिकोंडा इथल्या चित्रपुरी हिल्स मधला आहे. यापूर्वी याच परिसरात भटक्या कुत्र्यांनी या महिलेच्या मुलावर सुद्धा हल्ला केला होता. कुत्र्यांची किती मोठी दहशत विविध शहरांमध्ये आहे ते दिसून येते. Hyderabad मधला हा व्हिडिओ अत्यंत धक्कादायक आहे. एका महिलेच्या अंगावर अक्षरशः कुत्र्यांचा हा कळप धावून जाताना दिसतोय. कशीबशी या महिलेनं स्वतःची सुटका या कुत्र्यांच्या तावडीतून करून घेतली. 15 भटक्या कुत्र्यांनी या महिलेला घेरलं होतं आणि तिच्या अंगावर अक्षरशः उड्या मारत होते. तिला चावा घेण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू होता.
మీకు ఇష్టం ఉంది కదా ఇంట్లో చూసుకొని తెచ్చుకో.
या महिलेला कुत्र्यांच्या या नखांमुळे त्यांच्या नखांनी तिला जखमी देखील केलेलं दिसतंय.
కానీ మీది వీడియో తీసుకొచ్చి బయట పెట్టి.
महिला कशीबशी स्वतःची सुटका करून घेत होती. सगळे कुत्रे महिलेच्या अंगावर धावून जात होते आणि खाली पाडून तिचा चावा घेण्याचा प्रयत्न करत होते.
Zee 24 taas.